श्री बाळूमामा प्रसन्न या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका कारण बाळूमामा आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे येत्या चोवीस तासात तुम्हाला काही चमत्कार दिसतील आणि हे चमत्कार तुमच्या आयुष्यात तुमच्या दिशेने सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येत आहेत ज्या गोष्टीची तुम्ही आयुष्यात कधीही कल्पना केली नव्हती ती गोष्ट मामांच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळणार आहे म्हणून मामांसाठी वेळ काढून हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो दगडाला मूर्ती बनण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात तर माणसाला माणूस बनण्यासाठी परिस्थितीचे घाव सोसावे लागतात मामा म्हणतात माझ्या बाळा जर का तुझी माझ्यावर खरी श्रद्धा असेल तर पाषाणालाही देवत्व येते खूप अडचणी आहेत जीवनात पण त्यांना सामोरं जाण्याची शक्ती मामांमुळेच येते गरीबाला केलेले दान आणि सद्गुरु मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही जे असे कारण सृष्टीशी जे अकारण न लावेल भक्तीशी बोलवी मनांच्या धम्बयुक्तीशी असा अविनाशी मामा माझा जीवनाच्या बँकेत बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच मौन होणार नाही देवाला कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत फक्त अडचणीला हे सांगा की तुमचा देव किती मोठा आहे ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ तू घाबरू नकोस मामाच पकडतील तुझा हात ब्रह्मांड नायक माझे मामा जाणीव ठेव शुद्ध मनाशी काय व्यर्थ बरळतो कशाची असो भूक त्याशी तो पुढे काय ठेवितो मनीचे भाव मामा तुम्ही म्हणूनच ओठांवर असते सद्गुरू बाळूमामांचे नाव मामांची लीला खूप आघात आहे म्हणून मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा बंद केले नयन माझे चित्त रूप बघुली तुझे स्वामी तिन्ही जगाचा तू माये बाप हाय जनाचा विश्वास ठेव जिथे मर्यादा संपते तुझी तिथून साथ देतो मी आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्व आहे उगाची भीतोशी भय हे पळू दे जवळी उभी मामांची शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाभ ऋतू असे बाळ त्यांचा जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे दुसऱ्याच भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे नको होऊ उदास मी तुझ्या आसपास डोळे बंद करू न बघ आठवेन मी ये तुझा विश्वास जय बाळूमामा येणाऱ्या संकटावर मात कशी करावी याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्याआधी विचार करावा लागेल तू कुणाला फसवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी तुझी फसवणूक होऊ देणार नाही साधं सोपं जगावं दिलखुश हसावं न लाजता रडावं राग आला तर चिडावं पण झालं गेलं ते तिथल्या तिथंच सोडावं आयुष्यात कितीही संकट आली तरीही मामांचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा शरीराने मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी नेहमी तुमच्याच हृदयात आहे एक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे निष्काम कर्म करावे मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नये जीवनात संकट तुमच्यातील जिद्द आणि शक्ती पाहण्यासाठी येत असतात आपल्या इच्छा पूर्ण होणारच असा विश्वास ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा कर्म करत राहा फळ मिळणारच सूर्य बोलत नाही पण त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दलही काही बोलू नका तुम्ही तुमचं उत्तम कर्म करा लोकच तुमचा परिचय देतील मामा तुमच्यामुळे मी आज सुखात आहे कारण तुमचे नाव माझ्या मुखात आहे जय बाळू मामा अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी संकटातून आपोआप मार्ग मिळेल संकटांना कधी कंटाळायचं नसतं त्यांच्या समोर जायचं असतं तू कर्म करत राहा फळाची आशा न करता अरे कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे जय माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय भूतकाळाचे दुःख नसावे वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्य काळाचा मोह नसावा माझे नाव तुझ्या ओठावर आहे तर तू घाबरतो कशाला मी सदैव तुझ्या पाठीशी आहे जो नुसता माझ्या नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल देह साध्य करणे कितीही कठीण असो पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही मामांचा आधार असल्यास आयुष्यात कसल्याही संकटाला सामोरं जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो हा अनुभव येतो जिद्द आहे की मामांवर भक्ती अशी ठेवा की नशिबात नसेल ते सुद्धा मिळालं पाहिजे उगाची भय हे पळू दे जवळील मामांची शक्तीही कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा नको घाब ऋतू असे बाळ त्याचा शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर बघ भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल नामानेच अंतर शरीर शुद्ध बनते मनामध्ये जर श्रद्धा आणि विश्वास असेल तर या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यामध्ये मार्ग दाखवणार आहे मी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे देह साध्य करणे कितीही कठीण असो पण आत्मविश्वास असेल तर या जगात अशक्य असे काहीच नाही प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये जय बाळू मामा बाळू मामांची भाग दोन आयुष्यात गरीबाला केलेले दान आणि सद्गुरु मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही जे असे कारण सृष्टीशी जे अकारण लावेल भक्तीशी बोलवी मनाच्या धम्भयुक्तीशी असा अविनाशी मामा माझा आयुष्यात कितीही संकटं आली तरीही मामांचा हात माझ्या डोक्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करता नाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा जीवनात प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये कोणी नाव ठेविले म्हणूनही थांबायचं नसतं आपण आपलं चांगलं काम करायचं असतं तुझ्या अंतर्मनात आहे मी तुला हारू देणार नाही या कलियुगामध्ये मी तुला एकटं सोडणार नाही वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते आयुष्यात सुख इतकेच घ्या की अहंकार येणार नाही आणि दुःख इतकीच द्या की देवावरील आस्था उडू नये जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यामध्ये मार्ग दाखवत राहणार आहे मी असं म्हणतात की काळजी करणारे माणसं मिळायला भाग्य लागतं पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं मामा सांगतात उपवास नेहमी अन्नाचाच का करावा कधी उपवास वाईट विचारांचा करावा कधी उपवास अहंकाराचा करावा कधी कधी मीपणाचाही करावा आयुष्यात कोणाच्या तरी खराब परिस्थितीला हसू नये कारण काळ हा, हा इतका शक्तिशाली आहे कारण तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो आयुष्यात मामा आले म्हणून माझे मन मामामय झाले मनाची भीती गेली आणि मन निशंक झाले श्री खंडेरायांचे तिसरे अवतार म्हणून आदमापूरचे बाळूमामा मानले जातात तुम्हाला आयुष्यात काही मिळवायची असेल तर ती फक्त मामांची कृपाच दुसरं काहीच नको अशी भावना अंतकरणात खोलवर रुजवावी कारण तीच एक शाश्वत विसाव्याची जागा आहे बाकी सर्व मनाचा पसारा असतो म्हणून आयुष्यात खूप दुःख असतात जर तुमच्या मनाला मामा मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे अशी तळमळ असेल तरच मामांची कृपा आपल्यावर होईल आणि आयुष्यात जे येणारे छोटे छोटे संकट आहेत त्याची जाणीवही आपल्याला मामा होऊ देणार नाहीत कारण मामा म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक दाई म्हणजे देणारा सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लुटवणारा कृपा सिंधूच आहे तू फक्त आपली अटल निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलीवर तू कर्मत फिक्र जो हुआ नाही मै करूंगा वह जो सोचा नाही जय बाळू मामा मामा म्हणतात तू कुणाला फसवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे तुझी फसवणूक होऊ देणार नाही अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळेल जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यामध्ये मार्ग दाखवत असणार आहे मी जीवनात सर्वच गोष्टी वाईट घडत असतील मनासारखी एकही गोष्ट घडत नसेल तर रडत नाही बसायचं कदाचित तुमची काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते फक्त त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही तुम्ही ते पूर्ण करू शकता कारण तुमच्यामध्ये जिद्द आहे आणि क्षमता सुद्धा आहे आता तुम्ही ही चालू केलेली शर्यत संपवायची आहे कारण लोक इथे तुमच्या हरण्याची वाट बघत आहेत असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं पण त्यापेक्षाही आपल्याला ही माणसं मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं अरे विश्वास ठेव जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासणार नाही कोण म्हणतं मामा दिसत नाहीत मामा तर तेव्हाच दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही माणूस विचार करतच असतो पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी जीवनात थोर व्यक्तींचे विचार आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देत असतात मामा म्हणतात नेहमी उपवास अन्नाचाच का करावा कधी कधी उपवास मोहाचा करावा अहंकाराचा करावा वाईट विचारांचाही करावा मामा सांगतात आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा फक्त मीपणा सोडा श्रीमंत व्हाल प्रगतीच्या दिशेने जाल जय बाळू मामा मामा म्हणतात जर का हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काहीच उपयोग नाही जर का तुम्ही बाळूमामांच्या या बोलण्यावर सहमत असाल तर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप करा आणि तुम्हाला शक्य तितके बाळूमामांचे अमृतवाणी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका जर का तुम्ही मामांची अमृतवाणी शेअर कराल तर तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल मामा म्हणतात अरे माझे नाव तुझ्या ओटाशी आहे तर तू घाबरतो कशाला मी सदैव तुझ्या पाठीशी आहे तुम्ही माझे घेता म्हणून मी तुमच्या चालतो नामानेच मन प्रवेश करून स्थिर होते नामाने काळजी वाटणे नाहीसे होते मग तळमळही आपोआप जाते मृत्यूनंतर जे जे काही काढून घेतले जाईल तो संसार असेल आणि मृत्यूनंतर जे तुमच्या सोबत येईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन अरे तू मला बोलवण्याच्या आधी मी तुझ्याकडे धावून येईल फक्त माझ्यावर विश्वास ठेव काळजी करू नकोस आयुष्य खूप सुंदर आहे फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदल आपली नियत कितीही चांगली असू द्या ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या परमेश्वर आपली नियत समजून आपल्याला फळ देत असतो आता तो मिस ठरवा की आपल्याला नियत चांगली ठेवली पाहिजे की दिखावा कमेंट करून तुमची सहमती नक्की दर्शवा मामा म्हणतात स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की मागायलाही काही उरणार नाही पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी हे परमेश्वरा तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे नाही मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा असे म्हणून मनपूर्वक नमस्कार करावा मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान खात्रीने मिळेल जीवनात अडचणी कितीही असो चिंता केल्यावर त्या आणखीन जास्त वाढतात शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात मामा म्हणतात जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळतसुद्धा नाही आणि हीच नियती आहे ही। बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं